नमस्कार, colourful life with Sd Art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता तुमच्या सर्वांचे स्वागत करते. मी तुम्हाला सुंदर अशी शिवलिंग रांगोळी काढून दाखवणार आहे. 5 ते 5 ठिपक्यांची तुम्ही पाहू शकता, असे 5 आणि आडवे उभे 5 आणि आडवे 5 मारलेले आहेत. आणि खालच्या साईडची सर्वात शेवटची लाईन ही 5 ठिपक्यांची एक लाईन ओढून घेतली आहे आणि त्याच्या वरच्या बाजूला एक समांतर लाईन आपल्याला मारून घ्यायची आहे. शेवटच्या 2 ठिपक्याच्या मध्ये एक लाईन मारून क्रॉस लाईनने ती जोडून घेतली आहे आणि 2 नंबरचे मधले 3 डॉट जोडून घ्यायचे आहेत आणि ते खालच्या लाईनला क्रॉसमध्ये जोडून घ्यायचे आहेत. आता ठिपक्याची मधली लाईन 5 ठिपक्यांची एक ओढून घ्यायची आहे. आणि आता खालच्या 3 लाईन जोडल्या त्याच्या समांतर एक लाईन जोडायची काढायची आहे सॉरी, आणि ती क्रॉस लाईनने जोडून घ्यायची आहे. आता सर्वात वरची आणि खालची मधली लाईन ही क्रॉस लाईनने जोडून घ्यायची आहे. अशा प्रकारे बेस तयार झालेला आहे आपला. आता वर एक समांतर लाईन मारून घ्यायची आहे आणि क्रॉस लाईनने पाठीमागे जोडून पुढे एक जलधारा बनवायची आहे आपल्याला अशा प्रकारे. आता बाजूचे एक एक ठिपके असे सोडून 2 लाईन मारून घ्यायचे आहेत उभे, अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही. आणि या वरतून जॉईंट करायचं आहे. सुंदर शिवलिंग रांगोळी आपली तयार होत आहे. आता समोरचे 2 डॉट आहेत तिथे आपण दिवा काढून घेणार आहोत. दिव्याची एक रांगोळी अशा प्रकारे दिवा बनवून घेतला आहे आपण. वरती ज्योत, या दिव्यामध्ये रंग भरते. आता मी खाली निळा कलर भरते आहे, तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही टाकू शकता. मध्यभागी थोडासा फेंट टाकून घेते. वरती ज्योतीला पिवळा कलर आणि थोडासा मध्यभागी लाल टाकायचा आहे. असा दिवा चालू असल्यासारखा आपल्याला फील होतो पाहिलं तर. आता या बाजूचे 3 आहेत तिथं आपल्याला त्रिशूळ बनवून घ्यायचा आहे. डब्लू काढून त्याला त्रिशूळचा आकार द्यायचा आहे अशा प्रकारे.
हे त्रिशूल तयार झालेलं आहे आपलं. आता शिवलिंगमध्ये नेत्र काढून त्याला भस्म लावायचं आहे बाजूने. हे असं असे 3 पट्टे आपल्याला मारून घ्यायचे आहेत. श्रावण महिना येत आहे, श्रावण सोमवारी ही तुम्ही सुंदर रांगोळी काढू शकता. आणखी पण माझे व्हिडिओ शिवलिंग रांगोळीचे भरपूर आहेत, तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करा. माझे व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओंना लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर असतील ना ग्रुप, त्या ग्रुपमध्ये पण शेअर करा लिंक माझ्या व्हिडिओची. आणि तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणखी खूप रांगोळी आहेत माझ्या चॅनलवर, तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर पुन्हा भेटूया असेच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नेहमी आनंदी राहा, खुश राहा. धन्यवाद. खालचे 2 डॉट आहेत त्याला आपण फूल काढून घेतलेलं आहे. तरी सुंदर अशी रांगोळी आपली तयार झालेली आहे, शिवलिंग रांगोळी.